विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरतीच भारतीय जनता पक्षाला पुन्हा एका नेत्याची सोडचिठ्ठी. निवडणूक जाणार जड, भारतीय जनता पक्षाचे वारे बदलले आणि मोदी लाट संपल्याची आता आहे चर्चा. लोकसभेत झालेला दारुण पराभव विधानसभेची नांदी आहे आणि याच विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीच आता भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि नेते मंडळी मात्र भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देताना दिसत आहेत. महत्त्वाची अपडेट आणि भारतीय जनता पक्षासाठी धक्कादायक तर संजय राऊत यांनी करून दाखवलं. शेवटी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी संजय राऊत यांच्यावरती विश्वास ठेवत केला पक्षप्रवेश. बातमी कुठली आहे जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीआधी भाजपला नाशिकमध्ये मोठा धक्का बसला आहे. नाशिक भाजप युवा मोर्चाच्या जिल्हाध्यक्षांनी पक्षाला रामराम ठोकत ठाकरेंच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. शिवसेना नेते संजय राऊत यांच्या नेतृत्वाखाली हा प्रवेश झाला. जिल्हाध्यक्ष योगेश बर्डे यांनी शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश करताना म्हटलंय की भाजपने शिवसेनेची तोडफोड केली आणि बाळासाहेब ठाकरेंनी रुजवलेल्या हिंदुत्वाला छेद देण्याचा प्रयत्न केला. बाळासाहेब ठाकरे असताना शिवसेनेच्या मागे राहणे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या बोटाला धरूनच भाजप मोठी झाली, मात्र त्याच ठाकरेंच्या घराण्याला संपवण्यासाठी भाजप निघालेला आहे आणि हे माझ्या मनाला पटत नाही, म्हणून मी ठाकरेंच्या सेनेमध्ये काम करण्यासाठी इच्छुक होतो. संजय राऊत साहेबांनी मला पक्षप्रवेश दिलेला आहे आणि ठाकरे यांची शांत संयमी स्वभाव, त्याचबरोबर ती शिवसेनेला नक्कीच चांगले दिवस येणार आहेत. ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर योगेश बर्डे यांनी शिवसेनेची पंचवीस वर्ष युती होती आणि एक कुटुंब म्हणून काम करत होतो, मात्र काही ठराविक नेत्यांमुळे ही युती तुटली आणि उद्धव ठाकरे मातोश्रीला संपवायला भाजप निघालेला असतानाच भाजपमध्ये असंख्य पदाधिकारी नेते सध्या नाराज आहेत. शिंदे आणि अजित पवारांना सोबत घेणे हे महागात पडलेलं लोकसभेला दिसून आलेलं आहे, मात्र तरीही डोळे उघडत नाहीत. काही नेत्यांचा इगो या ठिकाणी मध्ये येतो आणि असे आरोप करत या ठिकाणी भाजपचे युवा मोर्चाचे नाशिकचे जिल्हाध्यक्ष योगेश बर्डे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरचा हा झालेला पक्षप्रवेश भाजपसाठी धक्कादायक तर ठाकरेंच्या सेनेसाठी हा महत्त्वाचा पक्षप्रवेश आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.